नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. आमदार सुनील अण्णा शेळके प्रस्तुत मावळ टेनिस क्रिकेट असोसिएशन आयोजित MPL 2025 मावळ प्रीमियर लीग इंदूरतील कडजाई मैदानावरती 22 जानेवारी ते 26 जानेवारी या कालावधीत होणार आहे. या प्रीमियम लीगच्या मैदानाची पाहणी या स्पर्धेचे मुख्य आयोजक आणि मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रशांत भागवत यांनी केली. गेल्या 7 वर्षापासून या मैदानावरती ही प्रीमियम लीग होत असते. लाखो रुपयांची बक्षिसं या स्पर्धेमध्ये असत आहेत. उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज आणि मालिकावीर अशी देखील बक्षिसं देण्यात येतात. या मैदानाची पाहणी केल्यानंतर प्रशांत भागवत म्हणाले, तरुणाईमध्ये क्रिकेट प्रीमियम लीगचं मोठं आकर्षण आहे. या तरुणांना व्यासपीठ व्हावे यासाठी ही स्पर्धा आहे. केवळ जिंकण्यासाठी स्पर्धा नाही, तर सरावासाठी आणि नेतृत्व गुणासह संघ भावना वाढीसाठी ही स्पर्धा आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.